आता फक्त मी स्वतःसाठी जगणार ना, मी नवऱ्याचं टेन्शन घेणार ना माझ्या घरच्यांचं टेन्शन घेणार, कारण सर्व मतलबी निघाले आणि मतलबी नात्यापासून आता मला दूर राहायचं आहे आणि जायचं आहे, हे गावसुद्धा सोडून. ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी. प्रत्येकानं काहीतरी फायदा मनात ठेवून माझ्यासोबत गद्दारीपणा केली, पण त्याचं पापपुण्य त्याच्याजवळ. तर इथं भरपूर मला काम आलेलं आहे, त्याच्यामुळं मदतीसाठी मी मनीषाला बोलवून घेतलेलं आहे.
Three two one start. पिया पिया ओ पिया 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 हो पिया. एका टेकमध्ये झालं. पराठे ऑइली ऑइली खातो आणि घरी.
लोक म्हणतात माझ्या घरात एवढी घाण असते की माणसाला पाहिल्याबरोबर उलटी होईल, मग तुला नाही उलटी होत काय?
माझ्या गावाला ये जा तुम्ही, माझ्या आजूबाजूच्या लेडीजला विचारा की मी घरी काय सांगत असते की आपल्या लास्ट काढू नका व्हिडिओ व्हिडिओ. एक एक बॅग सामान ऑलरेडी आहे,
हा, जम्मू काश्मीर से आयो.
एक बॅग ऑलरेडी कपडे घरी आहे, म्हणजे खूप सारे, त्याच्यासाठी एक बॅग आणली रिकामी आणि एकामध्ये माझे स्वतःचे कपडे आहे.
हा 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 काय याच्यातले कपडे घालतो तरी पण काय तू लोक. चला तर मी होती, मग मनीषा मॅडम आलेले आहेत, आता ते त्यांचं आटपत आहेत आता पहिले, मग त्यांचं त्यांना बी अन्वी
नमस्कार.
<laughs> लोक इले करमत नव्हतं ना तुझ्याशिवाय.
हो ना, मी आली ना.
हम्म
I am back, I am back.
तर चला आता मी माझ्या या साडीचा करते शूट. किती हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहिती आहे आज सकाळी मी केले होते आलूचे पराठे आणि काय आपण म्हणतो त्याला मटर म्हणजे वाटाण्याचे पराठे केलेले होते आणि जास्त करून ठेवले होते, कारण माझं कसं आहे ना, एक वेळा शूटला बसली की मग माझं काही होत नाही, त्याच्यामुळे मी स्वयंपाक वगैरे, कपडे वगैरे, भांडे वगैरे सर्व सर्व मी करून बसलेली होती शूटसाठी. आणि आता मी शूट करणार तेवढ्याच मला मनीषाचा कॉल आला की मी आलेली आहे, त्याच्यामुळे मी ती साडी वगैरे काढून ठेवली आणि सगळ्यात अगोदर मनीषाला आणायला बसस्टँडवर गेली. आणि मनीषा आल्यानंतर मला म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त सपोर्ट होतो, ती आली की माझे व्हिडिओ वगैरे तीच शूट करते. तर अशा पद्धतीने या साडीचा माझा शूट आटोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर माझ्या मावशीच्या इथं ना कीर्तन की काहीतरी होतं, तर तिथं माझ्या आईला जायचं होतं आणि माझं घर गलिच्छ असते, माझ्या घरात उलट्या होतात असं जे काही लोकं म्हणतात, तर मला त्यांना सांगायचं आहे मनीषा ही खूप छान घरून बिलॉंग करते आणि खूप छान तिचं असं फॅमिली बॅकग्राऊंड आहे. जर माझ्यामध्ये काही खोट असते ना तर त्या तिच्या फॅमिलीने एवढ्या एवढ्या दिवस मनीषाला माझ्याकडे पाठवलंच नसतं. त्याच्यामुळे माझं चरित्र साफ आहे. तुम्ही लोकांनी कितीही ते खराब करण्याचा प्रयत्न केला ना तर ते माझं चरित्र खराब होणार नाही, कारण माझ्या स्वतःला माहीत आहे मी किती क्लीन आणि नीट आहे. दोन नवरे गेले एवढाच माझा गुन्हा आहे, बाकी तिसऱ्या व्यक्तीला मी माझ्या आयुष्यात कधी आणलं नाही आणि माझी आता इच्छा पण नाही. प्रेम शब्द माझ्या मनातून मरून गेलेला आहे. ठीक आहे, तर ही साडी कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो. ए पिल्लू पिल्लू चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ, जा लवकर, मी ते धुवून घेतो.
खाऊ आणला बाळासाठी, मगा प पपई आणलं, आता ॲपल आणि ग्रेप्स आणलं. आपण लेकरासाठी कमवतो, त्याच्यामुळं लेकराईले लय खायला आणायचं, बरोबर? हां, काढले काय?
आणि खूप छान छान ड्रेसेस आले, खूपच सुंदर,
मले वेस्टर्न वेअर चांगले दिसतील ना?
चांगले दिसतात. पण कोणते कोणते खूप ढिले आहे ना, तर ते घसरण थोडे, पण छान दिसतात.
पा हां,
स्लिम बॉडी बॉडीकॉनमध्ये ते आपल्याला हे नाही करता येत ना फिट.
मग तू कायले फिटिंगले?
हा बॉडीकॉनमध्ये जे आहे ते खूप चांगले आहे, म्हणजे ते मलाच चांगले दिसत.
बस मग मले दिसत नाही असं म्हणण्याचं आहे तुले.
<laughs> मजा करत आहे, छान दिसते सगळे घालून बघा. आणि सगळं घालून बघायचं हे आपल्या डोक्यात असते की आपल्याला सूट नाही होणार, सूट नाही, जोपर्यंत आपण ते गोष्ट घालून नाही पाहत तोपर्यंत समजत नाही.
मग माया कॉन्फिडंट कॉन्फिडंट लेवल हिच्यामुळे वाढलेला आहे. हे मला कोणती पण गोष्ट म्हणते करून पहा, घालून बघा. बरं, त्या चहा नाही केला ना माझ्यासाठी?
करतो ना आता तुम्ही गरम गरम बनवा लागते.
चल ना मग.
आणि जे आता तुम्हाला व्हिडिओ आज पडन किंवा उद्या पडन, त्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही एकदम जुन्या जमान्याची हिरोईन दिसत आहे त्या साडीमध्ये, नवीन साडी खूप छान दिसत आहे.
हे सर्व प्रोडक्ट हिच्यामुळंच पेंडिंग होते, कारण हे हिची इच्छा होती की ताई आपण वेस्टर्न वेअरचे पण ॲड करू.
हम्म
तर चला, ए पिल्लू ते धुवून धुवून घ्यायचं आहे. चला, आम्ही आईला पोचून द्यायला गेलो तर स्वराज बेबीसाठी मस्त अंगूर आणले आणि ॲपल आणलं. आता स्वराज बेबी खात आहे, कारण मला इकडं काम भरपूर आहे, त्याच्यामुळं आमचं असं नाही की मुलांकडे दुर्लक्ष करू, बरोबर आहे? आहे ना पिल्ला? त्याला आज बटाट्याचे पराठे पाहिजे होते, तर आज बटाट्याचा पराठा केला होता आणि आता तो मस्त टी व्ही बघतोय. आम्ही मोबाईल पण देत नाही, हो ना पिल्लू? आमचं पिल्लू फक्त टी व्ही बघते. खा बेटा, दिवे लावतो बी देवाजो.
मी तर
आणि हे हे करत आहे इथं चहा. हां बोल. तर सर्व पसारा वगैरे आवरून झाला होता आणि मी इथं खिचडी वगैरे करत होती. तर मनीषानेच हा व्हिडिओ एडिट करून दिलेला आहे. तीच शूट करते आणि तीच मला एडिट वगैरे करून देते. साडी नेसवण्यापासून तर मेकअप करण्यापासून, पोजेस कशा द्यायचा, व्हिडिओ शूट कसा करायचा, या सर्व याची माहिती मला मनीषा देत असते की काय सध्या ट्रेंडिंगला आहे आणि काय नाही. पाहू दे बाई इकडे, छान दिसत आहे ना?
हे पण आपण ना याच्यावरची पर्स बोलवायची होती आणि याच्यावर असं जॅकेट मस्त असं इयरिंग्स असं सगळं काही बोलवायचं होतं, बोलवा असं सगळं काही.
बस तुले तर असं वाटते की बस अति दुकान आहे माझ्या बाजूने, घेतलं की काढलं की ते हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, नाटक लावून आली तेव्हाची.
हो नाही, आता आपण नेक्स्ट
तुले तुले डोकं नव्हतं का जेव्हा आपण ड्रेस बोलावला तेव्हा तुला डोकं नव्हतं की हे पाहिजे ते पाहिजे म्हणून?
नाही आता आपण नेक्स्ट टाइम काय करू, पूर्ण टोटल आउटफिट म्हणजे sandal, earrings, jacket, then हे स्कर्ट, शॉर्ट्स, इयरिंग्स, हेअर pin, लिपस्टिकचं, मेकअपचं, म्हणजे सगळं आपल्याला एका व्हिडिओत सगळं दाखवता येतं.
हा मग ते पहिले सांगत जाय बरोबर, मला काही त्याच्यातलं जास्त समजत नाही. ते आता ऑर्डर टाकले की पुढच्या हप्त्यात पाठवतात ते सगळं.
असं
चालली मोठी, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे.
याला आपण असंही घालू शकतो.
हा बेटा, तू सरक.
हे पहा, याला आपण एवढं मिनी स्कर्ट असं पण घालू शकतो.
हा. हा, ते उद्या घालजो आता. चल, ते नाईट ड्रेस काढ पहिले. चाल, एवढा मोठा पसारा काढून ठेवला. हे पाय, कपडो की दुकान बा आमची. काय घालते न काय ठेवते तिचं तिले माहीत.
हे पहा.
बस, खाली करते, खाली करो बिचारे. तुझ्या घरचे म- पाहतीन तर म्हणतीन म- मोहिनी ताई इले काही म्हणत नाहीत.
काही नाही, एवढं तर आपण घालतोच ना, एवढं तर कॉमन आहे ना. याच्या खाली आता नवीन आलेले ते लॅगी आपण घेऊ, स्किन कलर, स्किन टाईप वाली.
बरं, ठीक आहे. चल, काढ ना आपले नाईट सूट काढणं, ते घा, त्याच्यावर व्हिडिओ करून आपण.
हा.
काढ पटकन. हे बाई, ना किती गायटा करून ठेवला. बस, कपडे घालू घालूच परेशान आहे.
फक्त लास्ट हा घालून पाहतो.
हम्म, घाल. चल ना, चल ना लवकर. बस ना, नवरा कर ना आता. का ते कपडेच घालत बसशील शंभर वेळा?
अरे थांबा ना, करतो ना.
आपल्यालाच करायची आहे कपड्याची ॲड, दुसऱ्याला नाही कोणाला करायची, आपल्यालाच करायची आहे.
हो बस. पहिले सर्वात आधी ह्या कपड्याचा पसारा उचलतो, त्याच्यानंतर ज्याचे ॲड करायचे ते दोन ड्रेस काढून ठेवतो आणि थोडंसं मेकअप करतो सकाळ.
तू काही कर, पहिले हा पसारा आवर आणि ते दोन ड्रेस काढ, त्याची व्हिडिओ करू, मग मी खिचडी करतो. हां, नाही तर तुम्ही माणसाने खिचडीच खाऊ घालते. आल्या आल्या तिले गरम गरम मस्त पराठे खाऊ घातले.
पराठे खाल्ले, पराठे खाल्ले, चहा, दुधाचा चहा, खारी ब्रेड, अजून काय बरं, अंगूर.
पराठे कसे होते?
मस्त, खूप टेस्टी होते पराठे. वाटाण्याच्या दाण्याचे आणि बटाट्याचे पराठे होते ते एकदम मस्त.
मग सकाळीच करून ठेवले.
आणि माझं वजन वाढून राहिलं त्याच्यासाठी पराठे पराठे खायला नाही सांगितलं, पण ह्या बाईच्या इथं आली म्हणजे एवढी भूक लागते आणि एवढी खाऊ घालते आणि नुसतं पराठे ऑइली ऑइली खातो आणि वजन वाढतं.
लोक म्हणतात माझ्या घरात एवढी घाण असते की माणसाला पाहिल्याबरोबर उलटी होईल. मग तुले नाही उलटी होत काय?
माझ्या गावाला ये जा तुम्ही, माझ्या आजूबाजूच्या लेडीजला विचारा की मी घरी काय सांगत असते की आपल्या लास्ट टाइम तुम्ही माझ्या घरी आल्या होत्या, माझ्या आजूबाजूच्या ताईंनी काय म्हटलं होतं की पूजा काय म्हणत होती की आई पहिले सगळं स्वच्छ कर, कारण की मोहिनी ताई येत आहे. का बरं? कारण की ताईला असं तसं आवडत नाही. ताईचं घर तुम्ही पहा पॉश असते, गॅस चौटा एवढे सगळे कामं करून हे घर एकदम पॉश असते. ताई स्वामींची पूजा करते. आणि असं नाही की फेक, जे आहे ते आहे रिअल. तुम्हाला तर माहिती आहे की मला असं सोशल मीडियावर फेमस व्हायचे की नाही, नाही तर आतापर्यंत मी किती फेमस आहे, किती फॉलोअर्स वाढले असते, पण असं काही नाही आहे. तुम्ही स्वतः पण पाहता, मला एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे. पण माझ्याकडे जेव्हा ताई येत होत्या तेव्हा मला सांगायची गरज नाही.
आणि राहिले तर हे भीतीचा प्रश्न, तर हे तर कसं आहे, लहान मुलांचं आहे.
हे लहान मुलं आहे,
कसं आहे, एक वेळा हा मुलगा मोठा झाल्यानंतर ह्या भीती कोणीच रंगवणार नाही आहे आणि हे दिवस परत येत नसतात. त्याच्यामुळं माझ्या मुलांना मी त्यांच्या मनानुसार खेळू देत असते. ठीक आहे, तर चला बाई, काढा आता. इच्छा पूर्ण झाली असेल ना? ड्रेस व्हिडिओ काढाच लागते अजून.
रील्स बनवायची.
तर आईला मी सोडून येईपर्यंत मनीषाने सर्व पार्सल बाहेर काढलेले होते, कारण सध्या तुम्हाला घरची कंडिशन माहिती आहे काय आहे. आणि हे असंच असते, देव आपल्याला जास्त टेन्शन पण देते, पण ते सॉल्व करण्यासाठी कामं पण भरपूर देते. तर मनीषाने सर्व पार्सल काढून ठेवलेले होते की आपल्याला कोणत्या दिवशी कोणते शूट करायचं, आधी स्कर्टचे, त्याच्यानंतर वेस्टर्न वेअर, त्याच्यानंतर स्कर्ट जम जे काही असतील, साड्या वगैरे, असं तिने सगळं प्रोडक्ट हे वेगळे वेगळे काढून ठेवलेले होते. ती तो पसारा आवरेपर्यंत मी सगळ्यात अगोदर किचन आवरली. किचन आवरल्यानंतर मी बाहेर गेली होती, तर स्वराजसाठी फ्रूट्स आणले होते, ते त्याला कापून धुवून चिरून खायला दिलेले आहे, तो खात बसला. मनीषाने सर्व पार्सल वगैरे पॅक करून ठेवलं. त्याच्यानंतर मी गॅस ओटा आवरला, चहा वगैरे घेतला. चहा घेतल्यानंतर काय म्हणतात म्हणजे मी खिचडी वगैरे लावून दिली आणि आता आम्हाला व्हिडिओ शूट करायचा होता. तर कसं आहे, मला असं वाटत आहे की इथल्या इथं राहिलो, समजा इथं नाही कुठंही मी समजा तोही प्लॉट बांधला तर शेवटी तोंडावर तोंड पडणारच आहे आणि तेच ते. तर त्याच्यामुळे आता ना माझा आता कोणावरच विश्वास राहिलेला नाही आहे मनीषा सोडून बरं का. परंतु मनीषाच्या बाबतीत कधीच असं काहीच होणार नाही आहे, कारण वारंवार मी तिला विचारत असते.
फ्रेंड्स, तर आम्ही कशी दिसत आहोत बन्नी बन्नी. तर ह्याचं कारण म्हणजे आम्ही आता हा नाईट सूटचा शूट करणार आहोत, त्याच्यासाठी.
तर त्याच्या बघा याने पसारा किती करून ठेवला. आम्हाला त्या बेडवर शूट करायचं आहे आणि यांनी बघा धिंगाणा कसा घालून ठेवला.
हो ना, सगळा गिदळा करून ठेवते, नुसतं मार खायचे काम.
तर आता आम्ही करतो शूट, तुम्ही इथून तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ठीक आहे, आमची मज्जा. परंतु ती मुलगी तशी नाही आहे, काहीच नाही आहे. ती एवढे व्हिडिओ शूट करते, परंतु साधं मला हे पण विचारत नाही की ताई हे प्रमोशन कसं करायचं, काय करायचं, मलासुद्धा द्या ना, अशी ती विचारत पण नाही. तिचा म्हणजे असा उद्देशच नाही आहे मला त्रास देण्याचा. सो असो, तर आम्ही ना खिचडी वगैरे क खाऊन वगैरे घेतली आणि आज आम्हाला नाईट सूटचा व्हिडिओ द्यायचा होता. तर अशा पद्धतीने पिया पिया व ते गाणं होतं ना, तर ते एका शूट मागे किती मेहनत असते ना हे तुम्हाला आता दिसणार आहे. तर इथं मध्ये मध्ये स्वराज पण करत होता, त्रास पण देत होता. कधी म्हणत होता मलाच झोपायचं आहे, कधी म्हणे म्हणा तुलाच हेच करायचं आहे. तर स्वराजला टी व्ही वगैरे लावून दिलेली होती आणि टी व्ही लावून दिल्यानंतर मनीषा मला सांगत होती की असं करा तसं करा. आणि इथं स्वराज बघा कसं नाटकं करत होता, समोर समोर येत होता की बाबा मी झोपतो, मला व्हिडिओ करायचा आहे, मला व्हिडिओ करायचा आहे. कधी टी व्हीच बंद करत होता, कधी कायच करत होता. परंतु हे काम मला खूप आवडलेलं आहे, कारण ह्या कामामुळे कसं होतं की स्वराजकडे पण लक्ष राहतं. तर आता इथं फायनली आम्ही जो बेडचा शूट होता ना तो करून घेतला होता. टेक टेकमध्ये सर्व व्हिडिओ शूट करावा लागतो. तर आता बेडचा शूट पूर्ण झालेला होता, मग मी स्वराजला बेडवर झोपायला देऊन दिलेला आहे. तर त्याच्यामुळेच सांगते, सोशल मीडियावर भरपूर पैसा आहे, फक्त तुम्ही योग्य रीतीने काम करा यूट्यूबवर आणि योग्य रीतीने तुमचं चॅनल चालवा. कसं आहे, तुमचं चॅनल एकदा जर मोठं झालं ना, समजा एक लाख, दीड लाख, दोन लाख इथपर्यंतच तुम्हाला मेहनत करावं लागते. एक वेळा तुमचं यूट्यूब चॅनल एक लाखाची बाउंड्री क्रॉस केली तर फरक पडत नाही तुम्हाला व्ह्यूज येतात की नाही आहे. प्रमोशन तुम्हाला शंभर टक्के नेहमीसाठी चालू राहतं. त्याच्यामुळं मला एकच सांगायचं आहे सर्व लोकांना की एकामेकाचे उणे धुणे, कोडवर्डमध्ये एकमेकांना बोलणे हे सर्व सोडून द्या. संक्रांत आहे म्हणून सांगत आहे, हे सर्व सोडून द्या आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगा. राहिले माझ्या आयुष्याची गोष्टी, तर मी हेच एक्सेप्ट करून पुढे चालत आहे की हेच माझं आयुष्य आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ शूट करताना बरोबर आम्ही मजा पण केली, हसलो पण. आई तर मा गेलेली होती मावशीकडे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ शूट करावं लागतात आणि एका एका एकाला एक दुसरं सोबती असते ना, खूप मजा येत असते. तर अशी माझ्या दिवसभराची शूट चालू असतो आणि दिवसभर माझं असं रुटीन बिझी असते, त्याच्यामुळेच माझे व्हिडिओ वेळेवर येत नाही, म्हणजे बेटाईम येतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, सगळ्यात अगोदर माझी साडी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सा नक्की सांगा. आणि तुम्हाला असं वाटते का की मी बाहेर, आणि मला तरी स्वतःवर विश्वास आहे की मी इथं काय कुठेही गेली तर मी माझ्या दोन मुलांना आणि स्वतःला मी आरामशीर सांभाळू शकते. आता मला खरंच पुरुषाशी, नवरा म्हणा, भाऊ म्हणा, भावजई म्हणा, कोणावरच आणि मैत्रीवर सुद्धा आता मला विश्वास राहिला नाही आहे. ज्या लोकांनी माझ्या आयुष्यात येऊन मला माझ्यासोबत दगाबाजी केली ना, त्या लोकांना तर मी कधीच विसरणार नाही, कधीच नाही बाबा. खूप पोळावलेलं आहे मला, पण जातील हेही दिवस. एवढ्या मोठ्या मोठ्या संकटांना तोंड दिलेलं आहे, तर हे हे कुठं लावलं, बरोबर ना. तर व्हिडिओ वगैरे शूट काढल्यानंतर लगेच आम्ही फोटो वगैरे काढून घेत असतो. आधी मनीषा माझे फोटो काढते, नंतर मी तिचे फोटो काढतो. आधी ती माझा शूट घेते, नंतर मी तिचा शूट घेतो. तर अशा पद्धतीने आमचं घर असते, आमचं खाणंपिणं असते. बाकी तुमचं मत आहे काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच लाईक करा. आणि तुम्हाला आजचे माझे ड्रेसेस कसे वाटले ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी.